नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. मित्रांनो, मागे आपण समाजकार्याची प्राथमिक पद्धत आणि द्वितीय पद्धत संपूर्णतः बघितली होती. त्याच्या आधी आपण व्यक्तिसहाय्य कार्याबाबतीत सखोल माहिती अभ्यासली. आज आपण सामाजिक गटकार्य म्हणजे सोशल ग्रुप वर्क बद्दल आज जाणून घेणार आहोत आणि तेही सोप्या शब्दात. चला तर मित्रांनो, आपल्याला माहितच आहे की समाजकार्याची दोन पद्धती आहेत. त्यामध्ये प्राथमिक पद्धत आणि दुय्यम पद्धत. प्राथमिक पद्धतीचा विचार करायचा झाल्यास प्राथमिक पद्धतीमध्ये व्यक्तिसहाय्य कार्य, गट कार्य, समुदाय संघटन या तिघांचा समावेश होत असतो. तर दुय्यम पद्धतीमध्ये समाजकल्याण प्रशासन, समाज संशोधन आणि सामाजिक क्रिया या तीन पद्धतींचा अंतर्भाव होत असतो. त्यापैकी आपण प्राथमिक पद्धतीचा अभ्यास करत आहोत. या प्राथमिक पद्धतीत आपण व्यक्तिसहाय्य कार्य या बाबतीत सखोल माहिती जाणून घेतली. तर आज आपण गटकार्य या बाबतीत माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, गटकार्याची परिभाषा म्हणजेच गटकार्य एकत्रितपणे काम करणे, जिथे एकत्रितपणे कार्य करणाऱ्या व्यक्तींमध्ये सहयोग, संवाद आणि समर्थन यांचा उपयोग केला जातो. हे समाजकार्याची एक महत्त्वाची पद्धत आहे. गटकार्याची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये गट बघायचे झाल्यास सहयोग. सहयोगामध्ये गटकार्याद्वारे प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या अनुभव आणि ज्ञानाचा आदान-प्रदान करणे शक्य होते. यामुळे समस्या सोडवण्यासाठी विविध दृष्टिकोन आणि उपाय सुचवले जातात. समर्थनामध्ये गटातील सदस्य एकमेकांना मानसिक आणि भावनिक आधार देतात. त्यामुळे व्यक्तीला त्यांच्या समस्या सोडवण्यास मदत होत असते. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे शिक्षण आणि विकास. यामुळे गटकार्यामुळे व्यक्तींमध्ये संवाद कौशल्य, समस्यांचे विश्लेषण आणि निर्णय घेण्याची क्षमता या सर्व कौशल्यांचा विकास होत असतो. आणि शेवटचं वैशिष्ट्य बघायचे झाल्यास प्रभावी समस्या निराकरण, म्हणजेच गटातील सदस्य एकत्रितपणे समस्यांवर काम करत असतात, ज्यामुळे त्या समस्यांचे प्रभावी निराकरण करता येते. मित्रांनो, गट कार्याची प्रक्रिया साधारणतः तीन प्रकारची असते. ती समोर आपण बघूया. जसे की गटाची स्थापना, जिथे काही व्यक्तींना एकत्र करून गट तयार केला जातो. नंतरची प्रक्रिया म्हणजे लक्ष्य निश्चित करणे, ज्यामध्ये गट एकत्रितपणे काम करण्याचे लक्ष्य ठरवले जाते, जसे की एखाद्या सामाजिक समस्येवर काम करणे. त्यानंतर कामाचे वितरण केले जाते, म्हणजेच गटातील प्रत्येक सदस्याच्या क्षमतानुसार कामाचे वितरण त्या प्रत्येक व्यक्तींद्वारे केले जात असते. गटामध्ये संवाद असणेही खूप आवश्यक असते, जसे की गटातील सदस्य नियमितपणे एकमेकांशी संवाद साधतात, जेणेकरून सर्व सदस्यांची प्रगती लक्षात ठेवता येईल. सोबतच सर्वात शेवटी मूल्यांकनाचे काम केले जाते, म्हणजेच कामाची प्रगती आणि गट कार्यक्षमतेचे मूल्यांकन केले जात असते. मित्रांनो, उदाहरण बघायचे झाल्यास समजा एक शाळा आहे जिथे काही विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल माहिती हवी आहे. शिक्षकांनी एक गट तयार केला असेल तर त्याचे लक्ष मानसिक आरोग्याबाबत जागरूकता वाढवणे हे असू शकते. नंतर जर बघायचे झाल्यास गट कशा पद्धतीने काम करते, म्हणजेच कामाचे वितरण केले जाते. एक विद्यार्थी माहिती गोळा करतो, तर दुसरा विद्यार्थी माहितीचे विश्लेषण करतो, तिसरा विद्यार्थी प्रस्तुती तयार करतो आणि इतर विद्यार्थी विविध माध्यमातून माहिती प्रसारित करतात. त्यानंतर गटात सदस्य आपापल्या कामाची प्रगतीची चर्चा करतात आणि एकमेकांना मदत करतात. या बाबतीची मूल्यांकन केल्यानंतर प्रेक्षकांकडून प्राप्त अभिप्राय आणि चर्चा यावरून गटाची कार्यक्षमता आणि माहितीची उपयुक्तता तपासली जाते. निष्कर्ष बघायचे झाल्यास गटकार्य हे समाजकार्याचे एक महत्त्वाची पद्धत आहे, जी व्यक्तीला त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करून त्यांना मदत करण्यास सक्षम करते. यामध्ये सहयोग आलं, संवाद आणि सामूहिक विचारसरणीचा उपयोग केला जातो, ज्यामुळे एकत्रितपणे काम करताना अधिक प्रभावी परिणाम साधता येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना गटकार्याची महत्त्वता समजून घेणे आवश्यक आहे, कारण हे त्यांचे सामाजिक कौशल्य वाढवण्यास मदत करत असते. आणि हे सर्व काम आपण MSW आणि BSW मध्ये करत असताना जिथे आपण दर आठवड्याला फील्डवर्कला जात असतो, तिथे आपण हे गटकार्याचे प्रभावी माध्यम अंमलात आणत असतो. मित्रांनो, गटकार्याचे महत्त्व म्हणजेच गटकार्यामुळे व्यक्तींना त्यांच्या क्षमतांप्रमाणे संधीचा फायदा घेता येत असतो. गटातील जे काही सदस्य आहेत ते एकमेकांच्या अनुभवांपासून शिकतात आणि एकत्रितपणे काम करून अधिक प्रभावीपणे समस्या सोडवू शकतात. चला तर याबद्दल आपण सविस्तरपणे पाहूया. गटातील व्यक्तींना संधीचा फायदा. यामध्ये क्षमता आणि ज्ञान याचा विकास होत असतो. जसे की गटातील प्रत्येक व्यक्तीला विविध क्षमता आणि ज्ञान असतो. उदाहरणार्थ, एका गटातील एक विद्यार्थी चांगला लेखक असू शकतो, तर दुसरा विद्यार्थी तांत्रिक कौशल्यामध्ये सक्षम असू शकतो. त्यामुळे प्रत्येकाची जी काही क्षमता आहे ती क्षमता गटाच्या उद्दिष्टांसाठी उपयुक्त ठरते. सोबतच गटकार्यामुळे विद्यार्थ्यांना संवाद साधण्याची आणि इतरांशी नातं प्रस्थापित करण्याची संधी मिळते. जसं की उदाहरणार्थ बघायचे झाल्यास एक गट पर्यावरणीय संरक्षण या विषयावर काम करत असल्यास गटातील सदस्य विविध शाळांमध्ये किंवा समुदायांमध्ये जाऊन इतरांशी चर्चा करतात आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करत असतात. गट विकास साधण्यासाठी काही महत्त्वाचे घटक आहेत, ज्यामध्ये आपण संपर्क आणि सहकार्य या घटकाचा अंतर्भाव करू शकतो. त्यानंतर कार्याचे विभाजन आणि समर्थन आणि प्रेरणा, म्हणजेच गटातील सदस्य एकमेकांना समर्थन देऊन प्रेरणा वाढवतात. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास जर एक सदस्य कशातरी गोष्टीबद्दल नकारात्मक विचार करीत असेल तर इतर सदस्य त्याला उत्साह देऊन प्रेरित करत असतात. सोबतच कार्यकर्त्याची पण जबाबदारी असते की गटकार्याचे यश कार्यकर्त्याच्या जबाबदारीवरच अवलंबून असते. जसे की मार्गदर्शक.
कार्यकर्ता गटाला योग्य मार्गदर्शन देतो, म्हणजे त्याला गटाच्या उद्दिष्टांबद्दल स्पष्टता असणे आवश्यक आहे आणि तो सदस्यांना त्यांच्या भूमिकांचे महत्त्व समजावून सांगतो. प्रेरणा. गट कार्यकर्त्याने गटाला प्रोत्साहित करणे आणि प्रेरित करणे अत्यंत आवश्यक आहे. जर गटातील सदस्यांचा उत्साह कमी झाला तर कार्यकर्ता त्यांना प्रेरित करण्याचे काम नेहमी करत असतो. सोबतच सामाजिक प्रेरणा म्हणजेच गट कार्यकर्ता गटाला समाजातील समस्या आणि त्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी प्रेरित करतो. उदाहरणार्थ, जर गट सामाजिक कार्यात गुंतलेला असेल तर कार्यकर्ता त्यांना स्थानिक समस्या म्हणजेच सोप्या भाषेत शिक्षण, आरोग्य किंवा पर्यावरणीय मुद्दे याबद्दल जागरूक करू शकतो. मित्रांनो, गट कार्य हा एक शक्तिशाली उपाय आहे जो व्यक्तींच्या क्षमतांच्या पूर्ण उपयोग करतो आणि गट विकास साधत असतो. कार्यकर्त्याच्या जबाबदारीवर गटाचे यश संपूर्णतः अवलंबून असते. यामुळे विद्यार्थ्यांना सामाजिक कौशल्य आणि टीम वर्कची महत्त्वता समजून घेता येते, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकास होत असतो. तर मित्रांनो, भारतात गटकार्याचा विकास विविध ऐतिहासिक आणि सामाजिक घटकांमुळे झाला आहे. यामध्ये महात्मा गांधींच्या चळवळींचा मोठा वाटा आहे. तसेच भारतीय समाजकार्य प्रशिक्षण संस्थांसारख्या संस्था जसे की Tata Institute of Social Sciences TISS यांचा देखील समावेश आहे. चला तर याबद्दल आपण सविस्तरपणे पाहूया. महात्मा गांधींचा प्रभाव. महात्मा गांधी यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीस गटकार्याचे महत्त्व दाखवले. त्यांचे कार्य ह्या बाबतीत खूप प्रभावी होते, जसे की सामाजिक एकता, सहयोग आणि सहभाग. मित्रांनो, गांधीजींनी लोकांना एकत्रित येण्यास प्रेरित केले, विशेषतः विविध सामाजिक समस्यांवर एकत्रितपणे काम करण्यासाठी. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास कुपोषण आणि शिक्षण यांसारख्या मुद्द्यांवर गट कार्य करण्याचे आवाहन केले. गांधीजींच्या चळवळीमध्ये विविध समाजाच्या लोकांचा समावेश होता, जिथे प्रत्येक व्यक्तीला योगदान देण्याची संधी होती. त्यांच्या सत्याग्रह चळवळीत लोक एकत्र येऊन सामूहिक विरोध दर्शवित होते. समाजकार्य प्रशिक्षण देणारी टीस या संस्थेबाबत विचार करायचे झाल्यास Tata Institute of Social Sciences हे भारतातील एक प्रमुख शैक्षणिक संस्था आहे, जी समाजकार्य, सामाजिक विकास आणि गटकार्याच्या प्रशिक्षणावर विशेष जोर देत असते. हे आपल्या समाजकार्य विद्यार्थ्यांना आठवणीत राहणारी सर्वात महत्त्वाची संस्था आहे. जसे की समाजकार्याचे शिक्षण. टीसमध्ये विद्यार्थ्यांना गटकार्याचे महत्त्व आणि त्याचे तत्वज्ञान शिकवले जाते. विद्यार्थ्यांना गटात कार्य करण्याची, संवाद साधण्याची आणि समस्या सोडवण्याची कौशल्य विकसित करण्याची ही संस्था संधी देत असते. तसेच संस्थेमध्ये अनेक गट प्रोजेक्ट्स चालवले जातात, जिथे विद्यार्थी वास्तविक समस्यांवर काम करतात. उदाहरणार्थ सामाजिक समता. या प्रोजेक्टमध्ये विद्यार्थी विविध समुदायांमध्ये जाऊन त्यांच्या समस्यांचे विश्लेषण करतात आणि त्यावर उपाय शोधत असतात.
मित्रांनो, गटकार्याचा विकास क्रमाक्रमाने खालीलप्रमाणे असू शकतो, जसे की समाजातील काही घटक एकत्र येऊन त्यांच्या समस्या आणि त्यांच्या आव्हानांवर विचार करू शकतात. यानंतर गांधीजींच्या विचारांचा प्रभाव वाढतो, जिथे लोक एकत्र येऊन सामाजिक चळवळीमध्ये सहभागी होतात. टीस आणि इतर संस्थांच्या माध्यमातून गटकार्याचे तंत्रज्ञान विकसित होते. येथे समाजकार्याचे शास्त्रीय ज्ञान वापरले जाते. मित्रांनो, निष्कर्ष बघायचे झाल्यास भारतात गटकार्याचा विकास महात्मा गांधींच्या चळवळीपासून सुरू झाला आहे आणि टीस सारख्या संस्थांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. गटकार्यामुळे व्यक्तींमध्ये सहकार्य, संवाद आणि समस्यांवर काम करण्याची क्षमता विकसित होते, ज्यामुळे समाजातील समस्या सोडवण्यास मदत होते. हे विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यामध्ये सक्रिय भाग घेण्यास प्रोत्साहन करीत असते. धन्यवाद मित्रांनो. ही झाली समाजकार्याच्या प्राथमिक पद्धतीतील गटकार्य ही पद्धत. मित्रांनो, आशा आहे का ही माहिती तुम्हाला आवडली असेल. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद. समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.